उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज जसखार गावात दिनांक 25/8/2024 रोजी भारतीय जनता पार्टी जसखार यांच्या मार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र झालेल्या महिला भगिणींसाठी आमदार मान्य श्री महेश बालदी साहेब यांच्याकडून खास रक्षाबंधनसाठी भेट म्हणून देण्यात आली आहे. सदर कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीच्या रायगड जिल्ह्याच्या महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा श्रीमती संगीता पाटील, शिवसेनेच्या रायगड महिला उपजिल्हा प्रमुख श्रीमती वैजयंती ठाकूर, शिवसेना उरण शिवसेना उपतालुका प्रमुख अमित ठाकूर, उरण तालुका प्रमुख श्रीमती प्रणाली म्हात्रे, जसखार गावचे माजी सरपंच श्री दामोदर घरत, जसखारचे माजी अध्यक्ष श्री उमेश पारवे, वैभव सामाजिक संस्थेचे अध्यक्ष वैभव ठाकूर व शिवसेनेच्या प्रीती ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे जसखार गावचे अध्यक्ष अक्षय घरत, ग्रामपंचायतच्या सदस्या हेमलता ठाकूर, दमयंती म्हात्रे, सीमा घरत व भारतीय जनता पार्टीचे गोरक्षनाथ घरत व भारतीय जनता पार्टी व शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिलांनी उपस्थिती लावली व रक्षाबंधन भेट स्वीकारली. aapla maharashtra 24 न्यूजसाठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.